नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या सर्व शेतकरी बांधवांनी एकच सूर लावलेला आहे, तो म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना बंद झाली का? मित्रांनो, खरोखर आता नमो शेतकरी योजना बंद झाली का? जर नमो शेतकरी योजना बंद झालेली असेल तर ती का बंद झाली? बंद झाली नसेल तर ती चालू आहे, तर मग नमोचा सातवा हप्ता का शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येण्यासाठी एवढा विलंब लागतोय? आणि नमोचा सातवा आणि आठवा हे दोन्ही हप्ते एकत्र येणार अशी सुद्धा चर्चा आता सोशल मीडियावरती आपल्याला ऐकायला भेटते की शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा सातवा आणि आठवा असे एकत्र 4000 रुपये त्यांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती सुद्धा सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. तर याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर शेतकरी बांधवांना पडलेला प्रश्न तो म्हणजे नमो शेतकरी योजना बंद झाली का? तर शेतकरी मित्रांनो, अजिबात नाही. नमो शेतकरी योजना ही बंद झालेली नाही, ती योजना चालू आहे. आपण जर पाहिलं तर पीएम किसानच्या धर्तीवरतीच नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही राज्य शासनाच्या माध्यमातून ऑर्गनाईज करण्यात आलेली आहे किंवा राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकरी बांधवांसाठी नवीन योजना अंमलात आणलेली आहे. मग आता पीएम किसानची योजना जशी की चालू आहे त्याच पद्धतीने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुद्धा चालू आहे. परंतु एवढंच आहे, आता शेतकरी बांधव म्हणतील की नमो योजना जर चालू आहे तर मग आमच्या खात्यामध्ये नमोचा हप्ता का पडत नाहीये किंवा नमो शेतकरीचा हप्ता येण्यासाठी एवढा विलंब का लागतोय? शेतकरी मित्रांनो, जसं की पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता वाटप होण्यासाठी सुद्धा खूप उशीर झालेला आहे, परंतु पीएमचा हप्ता वाटप झाल्यानंतर अवघ्या 8 दिवसांमध्ये नमोचा हप्ता सुद्धा आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत असतो. कारण पीएमचा हप्ता वाटप झाल्यानंतर पीएम किसानचा जो डाटा असतो तर तो डाटा केंद्र शासनाच्या माध्यमातून राज्य शासनाकडे पाठवला जातो आणि एवढे शेतकरी बांधव पात्र आहेत, ते शेतकरी बांधवांना एवढा निधी पोहोच झालेला आहे अशी माहिती ज्यावेळेस डाटा ज्यावेळेस राज्य शासनाकडे येतो त्यानंतर राज्य शासन त्यावरती GR काढतं आणि राज्य शासनाच्या माध्यमातून सुद्धा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित केला जातो. मग आता अशातच पीएमचा 20वा हप्ता जमा होऊन भरपूर दिवस झालेले आहेत आणि तरी सुद्धा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो 6वा हप्ता आहे रखडलेला तर तो जमा झालेला नाही आणि त्यामुळे शेतकरी बांधवांच्या मनामध्ये असे प्रश्न येत आहे की नमोचा हप्ता बंद झालेला आहे. परंतु मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता अद्यापही बंद झालेला नाही. तुम्हाला जर नमो शेतकरीच्या योजनेसाठी तुम्ही पात्र आहात की नाही हे जर जाणून घ्यायचं असेल, म्हणजे तुमच्या मनामध्ये जे संभ्रम निर्माण होतात की नमोचा हप्ता वाटपास विलंब झाला मग ती योजना बंद झाली की काय, असे संभ्रम तुमच्या मनामध्ये येऊ नये किंवा तुम्ही नमोच्या हप्त्यासाठी पात्र आहात का, तुम्हाला येणारा हप्ता मिळणार आहे का, ही सर्व माहिती जर तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही pmkisan.government.in या संकेतस्थळावरती जाऊन चेक करू शकता.
की तुम्ही नमोच्या योजनेसाठी पात्र आहात का, नमोच्या येणाऱ्या हप्त्यासाठी पात्र आहात का. आता शेतकरी बांधव म्हणतील pmkisan.government.in या संकेतस्थळावरती आम्हाला नमोची माहिती कशी मिळेल? तर मित्रांनो, pmkisan.government.in याच संकेतस्थळावरून पीएम किसान आणि नमो शेतकरी दोन्ही हप्ते वितरित केले जातात आणि पीएमच्याच धर्तीवरती नमोची योजना राबवण्यात आलेली आहे. त्यामुळे पीएम किसान आणि नमो शेतकरी हे दोन्हीही शेतकरी बांधव किंवा लाभार्थी संख्या एकच आहे किंवा पीएमचे जे लाभार्थी आहेत ते शेतकरी बांधव नमोचे सुद्धा लाभार्थी राहत असतात. त्यामुळे तुम्हाला जर कुठल्याही प्रकारची नमोची माहिती घ्यायची असेल नमो शेतकरी योजनेची तर तुम्ही pmkisan.government.in या संकेतस्थळावरती जाऊन ती घेऊ शकता. आता महत्त्वाचा प्रश्न शेतकरी बांधवांचा की नमोचा सातवा आणि नमो शेतकरीचा आठवा हप्ता हे दोन्ही हप्ते एकत्र म्हणजे पीएमच्या सातव्या हप्त्याची 2000 रुपये आणि नमोच्या सातव्या हप्त्याचे नमोच्या सातव्या हप्त्याचे 2000 रुपये आणि नमोच्याच आठव्या हप्त्याचे 2000 रुपये असे एकूण 4000 रुपयांचा लाभ आम्हाला भेटेल का? तर त्या शेतकरी बांधवांना सांगू इच्छिते की खरं तर नमोचा जो सातवा हप्ता आहे तर तो यापूर्वीच जमा व्हायला हवा होता, परंतु तो अद्यापही जमा झालेला नाही. बऱ्याच दिवसांचा कालावधी उलटून गेलेला आहे आणि नमोचा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा होत नाही. असं सांगितलं जात होतं की 15 ऑगस्ट निमित्त सरकार शेतकरी बांधवांच्या खात्यावरती नमोचा सातवा हप्ता वितरित करू शकतं, परंतु मित्रांनो उद्या आहे 15 ऑगस्ट आणि आज आत्ता आपण ज्यावेळेस व्हिडिओ शूट करत आहोत दुपारची वेळ आहे, परंतु अद्यापही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये म्हणजे कृषी विभागाकडून अशी अपडेट आलेली नाही की शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उद्या म्हणजेच 15 ऑगस्ट रोजी नमोचा सातवा हप्ता वितरित केला जाईल अशी कुठल्याही प्रकारची अधिकृत अपडेट आलेली नाही. याचा अर्थ उद्या सरकारच्या माध्यमातून म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी सरकार शेतकरी बांधवांना आनंदाची बातमी देऊ शकतं असा जो भ्रम आपल्या मनामध्ये होता तर तो भ्रम तुटलेला आहे. कारण अद्याप तरी अजून कृषी विभागाकडून नवीन अपडेट आलेली नाही, पण संध्याकाळपर्यंत जर तशी कुठली अपडेट आली तर आपण नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. मग आता उद्यासुद्धा नमोचा सातवा हप्ता येणार नाही, मग तो नक्की केव्हा येणार असाही प्रश्न आता शेतकऱ्यांना पडेल. तर शेतकरी मित्रांनो, आता सध्या ऑगस्ट महिना चालू आहे आणि या ऑगस्ट महिन्याच्या शेवटपर्यंत म्हणजे या ऑगस्ट महिन्यामध्येच शेतकरी बांधवांना नमोचा सातवा हप्ता येऊ शकतो अशी आशा व्यक्त करतो आपण किंवा अशी माहिती समोर येत आहे. कारण कृषी विभागाकडून फिक्स अशी नमोची तारीख किंवा नमोच्या सातव्या हप्त्याबद्दलची तारीख ही अधिकृतरित्या जाहीर करण्यात आलेली नाही. आणि कृषी विभागाकडून आपण ज्यावेळेस माहिती घेतली नमो शेतकरी योजनेबद्दलची त्यावेळेस एवढंच माहीत झालेलं आहे की नमो शेतकरी योजना जी शेतकरी बांधवांमध्ये जो संभ्रम आहे की नमोची योजना बंद झाली तर ती योजना बंद झालेली नसून चालू आहे.
आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून राज्य शासनाला PMचा डेटा देखील पाठवण्यात आलेला आहे आणि राज्य शासनाकडे सुद्धा तो डेटा पोहोचलेला आहे. परंतु आता अर्थ विभागाकडे हा डेटा जाणार आहे आणि त्यानुसार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा सातवा हप्ता वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, एकंदरीत जर आपण पाहिलं तर नमोचा सातवा हप्ता सॉरी नमोची योजना बंद झालेली आहे का, तर योजना बंद झालेली नाही. त्यानंतर शेतकऱ्यांचा पुढचा प्रश्न आहे की नमो शेतकरीचा सातवा आणि आठवा हप्ता एकत्र येणार का, तर याबद्दल सुद्धा कुठल्याही प्रकारची अपडेट समोर आलेली नाही. परंतु शेतकरी बांधव अशी आशा लावून बसलेले आहेत की नमोचा सातवा हप्ता भेटण्यासाठी खूपच विलंब झालेला आहे, खूप उशीर झालेला आहे. त्यामुळे आता नमोचा सातवा आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता सुद्धा याच हप्त्याबरोबर वितरित केला जाऊ शकतो, म्हणजे शासनाच्या माध्यमातून असं केलं जाऊ शकतं. परंतु अशी कुठल्याही प्रकारची अधिकृत अपडेट नाही की नमोचा सातवा आणि आठवा हप्ता एकत्र जमा होणार आहे म्हणून. त्यामुळे शेतकरी बांधवांना कुणीही अशा अफवांवरती लक्ष द्यायचं नाहीये. जर आपल्या आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शेतकरी बांधव असाही प्रश्न विचारताय की देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला विधानसभा निवडणुकीपूर्वी शब्द दिला होता की आता जे काही शेतकरी बांधव 12,000 रुपयांचा वार्षिक लाभ घेत आहात त्याऐवजी आम्ही 15,000 रुपयांचा वार्षिक लाभ देणार आहोत, अशी सुद्धा घोषणा त्यांनी केली होती की शेतकऱ्यांना वचनही त्यांनी दिलं होतं. परंतु आपण जर पाहिलं तर विलक्षण झाल्यानंतर किंवा विधानसभा निवडणूक झाल्यानंतर हिवाळी अधिवेशनही झालं, पावसाळी अधिवेशन सुद्धा झालं, परंतु एकाही अधिवेशनामध्ये नमोच्या निधीच्या वाढीबद्दल तरतूद करण्यात आली नाही, वाढीबद्दल कुठल्याही प्रकारची अपडेट देण्यात आलेली नाही. त्यामुळे आतापर्यंत जसं की आपण प्रत्येकी 2000 रुपयांचा लाभ हा घेत आहोत नमो शेतकरी योजनेचा आणि पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा सुद्धा 2000 रुपये प्रत्येकी लाभ घेत आहोत. त्याच पद्धतीने आता नमोचा सातवा हप्ता सुद्धा आपल्याला फक्त आणि फक्त 2000 रुपयांचाच येणार आहे. परंतु अधिकृतरित्या ती तारीख कोणती आहे, म्हणजे नमोचा हप्ता नक्की केव्हा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल याबद्दलची अधिकृतरित्या तारीख जाहीर झालेली नाही. जशी की कृषी विभागाच्या माध्यमातून अधिकृतरित्या नमो शेतकरी योजनेची तारीख फिक्स करण्यात येईल त्यावेळी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नक्कीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जाईल. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्व डाऊट क्लिअर झालेले असतील असंच मला वाटतंय. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच एकदा सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.